संपूर्ण लोकसभा निवडणुकीचा निकाल आज आठ वाजता सुरू झालेला आहे. मी सध्या बारामती येथील सुप्रिया सुळे यांच्या पक्ष कार्यालयासमोर आहे. या ठिकाणी सध्या तरी जे कार्यकर्ते जे आहेत ते मोबाईलवरती निकालाचे अपडेट जे आहेत ते पाहत आहेत. या ठिकाणी पुरंदरची तालुका जो आहे तो त्याची मतमोजणी जी आहे ते आता सध्या सुरू आहे आणि यामध्ये सुप्रिया सुळे यांनी जवळपास सात हजाराची आघाडी घेतल्याचे पहिल्या फेरीमध्ये अ, दिसून आलेलं आहे. या ठिकाणी या मतमोजणी दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त दे- देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकूणच या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा थेट सामना झालेला आहे आणि हा सामना जो आहे तो रंगतदार होणार आहे, काटेकी टक्कर आहे. यामुळे या म- लोकसभा मतदारसंघामध्ये या बारामतीमध्ये सध्या पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणामध्ये तैनात झालेलं आहे आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या अ, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी सुप्रिया सुळे जे आहेत ते त्या लीडवर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आता खडकवासल्याची मतमोजणी थोड्या वेळाने सुरू होईल. यामध्ये नेमकं कोण आघाडीवर जाणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.